नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि जर मित्रांनो तुम्ही मन तुमचं बी कॉम झालं असेल, तुम्ही कॉमर्स विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी हा खरंच म्हणजे खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच तुम्हाला एकदम जबरदस्त व्हिडिओ तुमच्यासाठी आपण घेऊन येत असतो नेहमीच, त्यामुळे सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला वन विभागाबद्दल ज्या लेखपालच्या जागा आहेत किंवा जे लेखपालचं पद आहे त्याच्याबद्दल आपल्याला काय करेक्टिव्ह ॲक्शन पण घ्यायचे आहेत मित्रांनो. नुसत्या जागा आल्यात हे मान्य आहे, किती आल्यात काय आल्यात हे तर आपण बघणार आहे, पण त्याच्यावरती काय करेक्टिव्ह करेक्टिव्ह ॲक्शन घ्यायची हेही आपल्याला बघावं लागणार आहे. दुसरी गोष्ट, ती करेक्टिव्ह ॲक्शन घ्यायला आपण आपला ग्रुप आहे टेलिग्रामला, तर तो टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे मित्रांनो, जॉईन करून घ्या, जेणेकरून काय त्याच्यावरती आपली युनिटी दाखवता येते कॉमर्स स्टुडंटची आणि ती युनिटी दाखवून आपण काही गोष्टी साध्य करू श शकतो मित्रांनो. त्यामुळं जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, एक लाईक नक्की करा आणि टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. बघा आता महत्त्वाचा मुद्दा, तर बघा जे वन विभाग आहे है ना, वन विभाग बघा प्रधान मुख्य वनसंरक्षण वनबल प्रमुख महाराष्ट्राचे राज्य यांचे कार्यालय. आता इथं म्हणजे विषय काय चालू आहे बघा, तर विषय काय होता तर बघा भरती प्रक्रियेसंदर्भात आढावा बैठक. आता यांनी आढावा बैठक घेतली, त्याच्यामध्ये किती जागा आहेत, कोणत्या कोणत्या सर्कलमध्ये किती किती जागा आहेत ह्या सर्व याच्यामध्ये सांगितलं आहे. पण मेन मुद्दा आहे तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा, आपल्याला मेन मुद्दा याच्यामध्ये बघायचा की मेन मुद्दा काय आहे. आपण याच्यामध्ये जागा पण बघणार बघणार आहोत, किती जागा कुठे आहेत हे पण बघणार आहोत, म्हणजे शिल्लक किती आहेत, भरणार किती आहेत वगैरे वगैरे, किती भरलेल्या गेल्या आहेत, हे सर्व गोष्टी पण हे बघून घेऊ. बघा दिनांक नऊ दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काय केलं होतं बघा, मंत्री वने यांचे अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत वन विभागातील गट ब म्हणजेच अराजपत्रित गट क गट क गट ड मधील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत सूचना दिल्या आहेत है ना. याकरिता या कार्यालयाने मागणीपत्र सादर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. बघा ही भरती कराय अगोदरच सांगितलं होतं कधी, नऊ दहा एप्रिल दोन हजार पंचवीसला, बरोबर. आणि त्यांनी आता काय सांगितलं की या कार्यालयाने मागणीपत्र सादर करण्याचे सूचना दिल्या आहेत आणि याच्यामध्ये आता त्यांचे व्हिडिओ कॉन्फरन्स कॉन्फरन्सही त्यांचे होणार आहे आणि त्याच्यामध्ये त्यां हे चर्चा पण होणार आहे, डिस्कस पण होणार आहे. तर बघा आता ह्याच्यामध्ये आपण समजून महत्त्वाचं समजून घेऊयात किती जागा आहेत, मंजूर पदं किती आहेत, भरले पदं किती आहेत आणि शिल्लक पदं किती आहेत हे आधी जाणून घेऊयात. नंतर आपल्याला विचार करायचा आहे जे लेखपाल पद आहे बघा, आपण तर स्पेसिफिकली फक्त ह्या पदासाठीच बघतो लेखपाल, पण लेखपाल पदासाठी आता सध्याला एनी ग्रॅज्युएट आहे तिथं, पण आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचं आहे, फक्त बी कॉम विद्यार्थ्यांनाच ही जागा कशी मिळ मिळली पाहिजे याचा आपल्याला मित्रांनो इथं काय करायचं आहे विचार आपल्याला करायचा आहे. त्यामुळं याच्याबद्दल जे ॲक्शन आहे ते आपण टेलिग्राम ग्रुपवरती घेतच असतो, त्यामुळे टेलिग्राम ग्रुप आपला जॉईन करून घ्या. तर बघा पदाचे नाव इथं बघा लेखपाल आहे, कोणता विभाग आहे तर नागपूरमध्ये, नागपूरमध्ये लेखपाल आहे. तर इथं मंजूर पदे होती सव्वीस आणि भरलेली पदे सव्वीस आहे, त्यामुळे इथं तरी पण नॉन पैसा म्हणून पाच जागा त्यांनी सांगितलेल्या आहेत तिथं, बरोबर.
याच्यामध्ये नागपूरमध्ये. तसेच चंद्रपूरमध्ये बघा लेखपाल पदासाठी चंद्रपूरमध्ये लेखपाल पदासाठी मंजूर पदे आहेत बारा आणि भरले किती त्यांनी दहा, म्हणजे हे दोन पदे इथं ते भरणार, दोन पदे इथं भरणार हे नक्की. पुढं आहे बघा, पुढं आहे गडचिरोली. गडचिरोलीमध्ये बघायचं आपल्याला लेखपाल पद टोटल मंजूर पदे किती आहेत रे वीस आहेत, पण त्यांनी भरलेले किती आहेत तर सतराच आहेत, म्हणजे तीन पदे इथं ते काय करणार भरणार आहेत. तसेच पुढंचं पुढं जर विचार केला बघा अमरावती आहे, अमरावतीमध्ये लेखपाल पदं मंजूर पदे होती एकोणावीस आणि भरलेली पदे किती आहेत मित्रांनो चौदा आहेत, म्हणजे किती पदं भरणार आहे इथं पाच पदं. बघा हेच आप दिसतात तुम्हाला बघा चार पाच तीन दोन असे, पण तेच एकत्र केली तर किती पदं होतात ह्याचा पण आपल्याला विचार करायचा आहे. यवतमाळमध्ये बघा लेखपाल पद चौदा जागा, भरलेले किती आहेत अकरा, म्हणजे शिल्लक किती आहेत तीन आहेत, बरोबर. हे पाच विभाग झाले. आता पुढं बघा अजून पुढं आहे, पुढं बघा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये लेखपाल पद सोळा जागा आणि सोळा भरली, म्हणजे इथं काही जागा शिल्लक नाही आहे. धुळ्यामध्ये बघा लेखपाल आहे, मंजूर पद पदे आहे सतरा आणि भरणार किती आहेत चौदा. बघा आता हे तुम्हाला मी आधीच मित्रांनो सांगितलं होतं की ही पदे शंभर टक्के भरली जाणार आहेत आणि छोट्या मोठ्या पदे पण तुमच्यासाठी येत राहतील, त्यामुळे तुम्हाला कंटिन्यू अभ्यास करत राहायचे. आता तुम्ही विचार तरी केला होता की, की वन विभागाची अशा पद्धतीने कार्यवाही चालू असेल म्हणून, पण हे पद येता येता येतच ना मित्रांनो, त्यामुळं तुम्हाला कंटिन्यू अभ्यास करणं गरजेचं आहे. कोणती परीक्षा कधी येईल आणि कधी तुमचा अभ्यास पूर्ण असेल आणि कधी तुम्ही पोस्ट निघेल तुम्हाला हे सांगता येत नाही, त्यामुळं आपण नेहमी तयारीत राहायचे. बघा पुढं आहे लेखपाल पद, बरोबर. याचं नाशिकमध्ये बघा लेखपाल पद आहे, त्याची मंजूर पदे आहेत पंधरा, भरलेत किती तेरा, म्हणजे ते दोन इथं भरणार आहेत. पुण्यामध्ये बघा पुण्यामध्ये लेखपाल पद तेरा मंजूर आहेत, बारा भरलेत, म्हणजे एक इथं रिक्त आहे, एक काय आहे रिक्त आहे. तसेच पुढे विचार केला तर बघा ठाण्यामध्ये, आता इथं बरेच म्हणजे चांगले आहेत पोस्ट. बघा ठाण्यामध्ये ठाण्यामध्ये किती आहेत तर बत्तीस मंजूर आहेत, भरल्यात किती रे वीस भरल्यात, म्हणजेच इथं बारा अजून शिल्लक आहेत, बरोबर. तसेच कोल्हापूरमध्ये कोल्हापूरमध्ये लेखपालसाठी अठरा मंजूर आहेत, तेरा भरलेत, अठरा मंजूर तेरा भरलेत, म्हणजे पाच आपल्याकडे अजूनही शिल्लक आहेत. तर बघा आता जर एकूण बघा एकूण महाराष्ट्र राज्य एकूण जर विचार केला आपण लेखपाल पद एकूण टोटल धरले तर टोटल अडतीस पदे आहेत मित्रांनो. टोटल किती आहेत अडतीस पदे आहेत. हे पदे फक्त कॉमर्स विद्यार्थ्यांनाच मिळावी याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. तसेच याच्यासाठी आपण काय करतोय मित्रांनो, आपला जो टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवरती आपण काही मेल्स वगैरे करतोय, बरोबर. वन विभागाला असेल किंवा सी एम असतील, सगळ्यांना मेल करण्याची प्रोसिजर चालू आहे सध्याला. तसेच आपल्या ग्रुपवरती आपण टाकलेलं आहे, त्यामुळे टेलिग्राम चॅनल तुम्ही काय करा जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढील काय ॲक्शन घ्यायच्यात किंवा आपण आता एक लक्षात घ्या, कसं असतं मित्रांनो, आप म्हणजे तुमचं बी कॉम झालं आहे तर बी कॉम झालं आहे म्हटल्यानंतर तुम्हाला ते प्राधान्य भेटलं पाहिजे ना, तुम्हाला तो न्याय भेटला पाहिजे की बाबा बी कॉमवरती आज इंजिनिअरिंगवरती सेपरेट जागा निघतात, बरोबर, हे पण तुम्हाला माहीत आहे. आज कृषीवरती सेपरेट जागा निघतात, कृषीवरती जागा निघतात तर त्याला कृषी पदवी लागते, इंजिनिअरिंगला इंजिनिअरिंग लागते, म्हणजे अशा मित्रांनो जागा निघतात. पण बी कॉमवरती हा खूप मोठा अन्याय होत आहे, त्यामुळे पण ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम एकच आहे मित्रांनो, बी कॉमचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये एकी दिसत नाहीत. माझा बोलण्याचा तुम्हाला राग रागही येऊ शकतो मित्रांनो, पण जे बी कॉमचे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये काय दिसत नाही, एकी दिसत नाही, त्यामुळं हा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. जर तुमच्यामध्ये एकी असली, तुम्ही जर एकत्र राहिला, एकजूट राहिला तर ह्या जागा आपल्यासाठी यायला काहीच हरकत नाही, बी कॉमवरती यायला काहीच हरकत नाही. पुढ म्हणजे याच्या पुढेही ते जी आर काढताना असंच काढतील की बी कॉम ज्यांचं झालं आहे त्या तेच फक्त लेखपाल पदासाठी फॉर्म भरू शकतात. त्यामुळं याचा विचार मित्रांनो तुम्हाला करायचा आहे, थोडंसं ए एकी करायची, म्हणजे युनिटी असेल तर सर्व काही गोष्टी साध्य होणार आहे. त्यामुळे युनिटी तुमची खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये. त्यामुळे बघा जागा अशा येत राहतील, चांगल्या जागा येत राहतील, तुम्हाला काय अडचण नाही मित्रांनो. जवळजवळ तुम्हाला भरपूर जागा आहेत आहे ना, मी सकाळीच एका शॉर्टमध्ये पण सांगितले, जवळजवळ डिसेंबर अखेरीस तुम्हाला भरपूर जागा तुम्हाला बघायला मिळतील. फक्त त्याच्यासाठी थोडीशी फाईट करणं आपल्याला गरजेचं राहणार आहे आणि तुमची साथ त्याच्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. तर आपलं चॅनल तुम्ही नक्कीच टेलिग्राम ची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो जॉईन करून घ्या. आणि जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करा जेणेकरून नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील आणि तुम्ही ॲक्टिव्ह राहाल मित्रांनो. ते महत्त्वाचं आहे, तुम्ही ॲक्टिव्ह राहणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. मित्रांनो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, मी फक्त तुम्हाला लाईकच मागतोय मित्रांनो, बाकी काही नको तुमच्याकडून. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.